नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एन एच एम राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान यांच्या अंतर्गत महानगरपालिका नागपूर या ठिकाणी मित्रांनो रिक्त जागा आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आरोग्य विभाग महानगरपालिका नागपूर यांच्या नियंत्रणाखाली Corporation Industries Health and Family Welfare Society यांच्या अंतर्गत पंधराव्या वित्त आयोगात अंतर्गत कंत्राटी स्वरूपात ही पदभरती होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहा मित्रांनो, पद आहे ते स्टाफ नर्स. मित्रांनो, स्टाफ नर्स या पदाच्या एकूणच एक्क्याऐंशी जागा रिक्त आहेत. या एक्क्याऐंशी जागा रिक्त भरण्यासाठी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पदभरतीची जाहिरात आली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, एस सी कॅटेगरीसाठी एकूणच अकरा जागा आहेत, तसेच एस टी कॅटेगरीसाठी आठ जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर व्ही जी ए या कॅटेगरीसाठी तीन जागा आहेत रिक्त. एन टी बी या कॅटेगरीसाठी बघू शकता तीन जागा रिक्त आहेत. तसेच एन टी सी या कॅटेगरीसाठी एकूणच चार जागा रिक्त आहेत. एन टी डी या कॅटेगरीच्या दोन जागा आहेत. एस बी सी या कॅटेगरीच्या दोन जागा आहेत. तसेच ओ बी सी कॅटेगरीच्या एकूणच दहा जागा आहेत. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीचे बघू शकता एकूण दहा जागा रिक्त आहेत. तसेच ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी अठ्ठावीस जागा ठेवण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, या पदासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जी एन एम कोर्स किंवा बी एस सी नर्सिंग आपलं झालेलं असेल तर आपण अर्ज करू शकता. तर त्याचबरोबर महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलची नोंदणी आवश्यक आहे या ठिकाणी. तसेच अनुभव असल्यास आपल्याला प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला प्रति मै महिन्याला मानधन राहणार आहे तर वीस हजार रुपये. तसेच वयाची अट दिलेली आहे त्रेचाळीस वर्षे आणि खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्षाची दिलेली आहे. तसेच राखीव वर्गासाठी बघू शकता आपण त्रेचाळीस वयापर्यंत वयोमर्यादा आहे. तसेच मित्रांनो, याच्यामध्ये बघू शकता आपण अर्ज कसा करायचा आहे. तर मित्रांनो, इथे एकदम साधा सोपा गुगल फॉर्म येणार आहे आपल्याला. त्या गुगल फॉर्ममध्ये आपण काय करायचं आहे, आपले डॉक्युमेंट वगैरे सगळे भरायचे आहे, डिटेल भरायचे आहे. हे सर्व एकदम नॉर्मल असतो हा फॉर्म, तर आपण खूप सोपा असल्यामुळे आपण सहज भरू शकता. तसेच या ऑनलाईन अर्ज करण्याचे दिनांक जे आहे ते मित्रांनो कालपासून चालू झाले आहेत, म्हणजे तेरा तारखेपासून. आणि आता फक्त चार दिवस राहिलेत, अठरा डिसेंबरपर्यंत आपण संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज करू शकता. तर मित्रांनो, चार दिवसच राहिलेत, चार दिवसामध्ये लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. तसेच मित्रांनो, पहिले कसं असायचे या पदभरतीसाठी मुलाखत वगैरे राहायची, तर मित्रांनो यावेळेस मुलाखत नाही, डायरेक्ट आपल्या गुणांची विभागणी खालीलप्रमाणे केली आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, खालीलप्रमाणे गुणांची विभागणी काय असणार आहे. तर या ठिकाणी पदांसाठी आवश्यक मधील या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला अंतिम आपल्या शैक्षणिक वर्षाचा याच्यामध्ये आपल्याला मिळालेल्या एकूणच गुणांच्या टक्केवारीचे प्रमाण साठ टक्के ज समजा आपल्याला शंभर टक्क्यापैकी साठ टक्के आपल्याला गुण असतील तर आपल्याला त्याप्रमाणे पन्नास टक्केप्रमाणे हे गुण दिले जातील. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो, साठ टक्के आपल्याला जर असतील तर त्याचे पन्नास टक्के केले तर आपले एकूण तीस गुण होतात. तर मित्रांनो, पन्नासपैकी आपल्याला तीस गुण देण्यात येईल. जर आपल्याला साठ टक्के असतील तर त्याच्यापैकी पन्नास टक्के एक प्रमाण असतं, त्याच्यानुसार तीस गुण मिळतात, म्हणजेच आपल्याला तीस गुण. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्याला समजा स्टाफ नर्स या पदाची आवश्यकता जी म्हणजे जी एन एम वगैरे आपल्याला झालेलं असेल, त्याच्यानंतर आपण बी एस सीसुद्धा केलं असेल तर मित्रांनो आपल्याला अतिरिक्त गुण देण्यात येईल. याच्यामध्ये बघा मित्रांनो, आपल्याला जर साठ टक्के असतील तर त्याच्या वीस टक्केप्रमाणे आपल्याला गुण देण्यात येईल. तसेच मित्रांनो, आपण जर आपल्याला अनुभव असेल एखाद्या गव्हर्मेंट ठिकाणचा तर मित्रांनो एक वर्षासाठी एकूण सहा गुण देण्यात आले आहेत. म्हणजेच मित्रांनो एकूणच पाच वर्ष जर आपण काम केलेलं असेल तर आपल्याला तीस गुण पैकीच्या पैकी मिळतील. असे एकूणच शंभर गुण हे जे आहेत हे विभागणी केलेले आहे वेगवेगळ्या पद्धतीने. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती होती आणि अजून काही नवीन अपडेट आल्या तर Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनल आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो, Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.